आज अगदी मळ्यात पिकलेली भाजी अशी मिळाली आहे. अगदी ओरिजिनल भाजी, लाल लाल पोकळा आहे मस्त, म्हणजे त्याला ओरिजिनल रंग येणार आहे. काही जो आपण पदार्थ करू त्याला ओरिजिनल रंग येणार आहे, अशी ही भाजी सुंदर आहे. आता मी ती साफ करून घेणार आहे आणि मग पुढे बघूया काय करायचं ते. आपण आपल्या किचनमध्ये लाल माठाची अशी छान भाजी करणार आहोत. ही भाजी मी चांगली धुवून चिरून अशी घेतलेली आहे व्यवस्थित. त्यानंतर तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे हे मी इकडे तेल गरम होत ठेवलं आहे, 2 चमचे तेल घातलं आहे. त्यानंतर या 7-8 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, 2 कांदे घेतले आहेत चिरून, नंतर ही ओली मिरची आहे, खोबरं आणि मीठ, हळद, एवढंच याचं साहित्य आहे. आता प्रथम मी काय करणार आहे, तर आता तेल तापत ठेवलं आहे आणि हे आता मी लसूण ठेचून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे, म्हणजे लसणीचा वास चांगला लागतो आणि चांगली खमंग अशी जरा परतून घ्यायची. अगदी बारीक नाही करत आहे, पण ठेचून घेते. मी ठेचून लसूण घेतली की त्याचा वास छान लागतो. पौष्टिक अशी आहे, अगदी गावातल्या मळ्यातली भाजी आहे, म्हणजे शेतातली भाजी आहे इथे काढलेली, त्याच्यामुळे ती एकदम छान अशी भाजी आहे आणि प्रकृतीला एकदम चांगली आहे, म्हणून आपण ह्या लाल पाल्याची भाजी करणार आहोत. ते काय बघायला म्हणून मी जरा 2 मोहरीचे दाणे टाकते. बघा, 5-6 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि त्या ठेचून चांगल्या परतून घेणार आहोत आपण. ठेचले आहेत आणि ते चांगले ठेचली की त्याचा वास छान लागतो. हा इथेच सुंदर वास येतोय आपल्याला. थोडा तळून झाला की त्याच्यावर आपण मिरची टाकणार आहोत. मिरच्याचे तुकडे मी मुद्दाम मोठे टाकते, म्हणजे आपण काढून टाकू शकतो, म्हणून मी हे तुकडे मोठे टाकते, कारण काही ठिकाणी तिखट कमी हवं असतं म्हणून. आता त्याच्यावर लगेच हे मी 2 कांदे बारीक चिरून घेतले ते टाकते. ह्या भाजीत कांदा चांगला जास्त असेल तेवढा चांगली लागते भाजी, म्हणून आपण कांदा घातलाय. छान आपण आता थोडा कांदा बावेपर्यंत परतून घेऊया. या भाजीत लाल तिखटही चांगलं लागतं, पण आज मी ओली मिरची घातली आहे. बटाटा घालूनही ही भाजी सुंदर होते एकदम, कारण बटाट्याच्या फोडी इतक्या सुंदर आत लाल होतात आणि ती भाजी दिसतेही छान. असा आपला कांदा परतून होतोय. त्याच्यात थोडीशी हळद टाकणार आहे आणि किंचित हिंग. हा कांदा थोडा बावून घेते आणि वर आपण पालेभाजी टाकणार आहोत.
बघा, आता आपला बऱ्यापैकी कांदा परतून झाला आहे. त्याच्यावर आपण भाजी टाकणार आहोत. तर ही आपण लाल भाजी त्याच्यावर टाकणार आहोत. किती सुंदर कलर आहे बघा, एकदम मस्त कलर आहे. तर मी थोडं 2 मिनटं झाकण ठेवते आणि मग आपण परतूया. 2 मिनटात आपली ही भाजी होईल. आता आपण ही भाजी परतूया. आता किती थोडी होईल भाजी बघा, ही भाजी एकदम कमी होते. लाल लाल होते बघा कशी ती सुंदर. आता आपण याच्यावर मीठ घालणार आहोत. मीठ घालून 1 मिनिट परतणार आणि त्यावर ओलं खोबरं भरपूर घालायचं. आपली भाजी तयार. किती मिनिटात झाली बघा, 2 मिनिटात भाजी झाली आणि एकदम सुंदर अशी चविष्ट भाजी, चविष्ट आणि पौष्टिक अशी आपली आता ही भाजी तयार आहे. आता आपण त्याच्यावर भरपूर खोबरं घालूया. किती सुंदर दिसते बघा. आहा हा, मस्त. याबरोबर भाकरी, ज्वारीची, नाचणीची कसलीही भाकरी आणि ही भाजी खूप टेस्टी लागते. मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही सर्विंग बाउलमध्ये काढूया. अशी ही आपली ओरिजिनल लाल माठाची भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर ह्याचा व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. आता या लाल माठाच्या बरोबर ही आम्ही भाकरी केलेली आहे. ही भाकरीसुद्धा दाखवते मी तुम्हाला कशी केलेली आहे ती. हे बघा, ही जरी पूर्ण आम्ही स्टफ करायची म्हटली, एकदा तुम्हाला मी मसाला भाकरी पण दाखवणार आहे करून. हे बघा, अशी सुंदर भाकरी केलेली आहे. ही भाकरी आणि बरोबर भाजी असा आमचा मेनू आहे. तुम्ही पण हा मेनू नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.